समाधीस्थळाकडून जाताना जिजामातांचा वाडा लागतो. समोर रायगड किल्ला आहे.
नाही, नुसतं तुम्ही गवत आणि हे दगड्या बघणार.
हा राजवाडा.
मी रमेश गायकवाड, राहणारा पाचाड, परंतु मी ह्या आऊसाहेबांच्या राजवाड्यामध्ये गाईड म्हणून काम करतो. येणाऱ्या पर्यटकांना जी पूर्वजांची माहिती वगैरे या ठिकाणी सांगतो. आऊसाहेबांच्या राजवाड्यामध्ये आऊसाहेबांचे सेवक आहेत त्यांची माहिती सांगतो. या ठिकाणी आऊसाहेबांचं राहतं घर आहे. त्याच्यानंतर आऊसाहेबांच्या सेवेला असणारे महाराजांची चौथी पत्नी, तिचं नाव पुतलाबाई, तिचं घर आहे. त्याच्यानंतर जसं रायगडला राजांचं सिंहासन आहे तसं आऊसाहेबांच्या राजवाड्यामध्ये शिवकालामधल्या दोन विहिरी आहेत, त्या विहिरीवरती राजांचं बसण्याचं ठिकाण आहे. जसं रायगडला सिंहासन आहे तसं त्या तक्क्याच्या विहिरीवरती राजांचं कोरलेलं सिंहासन आहे. त्या रायगडवरून जर आले आऊसाहेबांना भेटण्यासाठी त्या तक्क्याच्या विहिरीवरती बसूनच संपूर्ण न्यायनिवाडा वगैरे करणार. तक्क्याच्या विहिरीच्या पाठीमागं दुसरी एक शिवकालामधली विहीर आहे, ती किरकोळ विहीर आहे. ते पाणी घोडे पिणं, पाणी पिणे, पाणी पिणं, त्याच्यानंतर कपडे धुणे, भांडी घासणे, हे असं ते किरकोळ पाणी. पाठीमागं टॉयलेट वगैरे आहे. आऊसाहेबांचं किचन रूम वगैरे आहे. साडेनऊ एकरचा हा आऊसाहेबांचा परिसर आहे. या आऊसाहेबांच्या परिसरमध्ये चौदा बुरुज आहेत. यांना म्हणतात टेहळणी बुरुज. ते फक्त हेराफेरी करणारे असे टेहळणी बुरुज आहेत. साडेनऊ एकरमध्ये चौदा बुरुज आहेत, चौदा सेवक आहेत. असे हे आऊसाहेबांची माहिती. समोरचंच आपल्याला दिसते, हा समोरच दिसतोय तो आऊसाहेबांचा सोफा आहे. आपल्या घरामध्ये पलंग असतो असा हा आऊसाहेबांचा सोफा आहे. आऊसाहेब त्या सोफ्यावरती बसणार, आऊसाहेबांचे सेवक सगळे इथे खाली बसणार. एक चौकीदार या रूममध्ये तर एक चौकीदार या रूममध्ये. मग आऊसाहेब या सोफ्यावरून संपूर्ण न्याय निवाडा हा या ठिकाणी करणार. आता आपल्याला मेन राजे कुठे बसतात ते आपण जाऊन बघून येऊया. चला.
चला.
थोडं सांगत सांगत
हा, हे आता आपण सर्वजण निघाले तक्याच्या विहिरीजवळ. तक्याच्या विहिरीजवळ गेल्याच्या नंतर महाराजांचं बसण्याचं जे ठिकाण आहे ते आपण पाहूया. ते बघितल्याच्या नंतर महाराज कसे काय त्यांची बसण्याची स्टाईल आणि ते बसल्याच्या नंतर आऊसाहेबांच्या सेवकांना ते बसल्याच्या नंतर तिथे काय सांगणार ते आपण आता प्रत्यक्ष आपण जागेवरती या ठिकाणी आलेले आहोत. आता आपण जागेवर आल्याच्या नंतर रायगडावरून राजा आल्याच्या नंतर ह्या राजवाड्यामध्ये राजांचं बसण्याचं ठिकाण हे समोर आहे. तर ह्याच विहिरीचं नाव तक्याची विहीर आहे. ह्या तक्याच्या विहिरीवरतीच राजांचा हा तक्या कोरलेला आहे. परंतु या तक्याच्या विहिरीचं पाणी हे कशासाठी, तर डोंगरातून पाझर आहे या पाण्याला. तर हे पाणी फक्त आऊसाहेबांना पिण्यासाठी आणि आऊसाहेबांचे सेवक चौदा, ह्या चौदा सेवकांना हे पाणी पिण्यासाठी हे पाणी आहे. परंतु आता आपल्याला ही विहीर ओपन दिसते, पण पूर्वी विहीर ही ओपन नव्हती. पूर्वी पूर्वी ही विहीर एकदम पॅक होती. मग आता ओपन ही का झाली, त्याचं कारण काय? कारण सांगतो. जसा हे जालफोल जसे झाल्याच्या नंतर आतमध्ये हे आपल्याला होल दिसतंय, त्याच्यामध्ये अशी लाकडं होती. त्या लाकडांच्या वरती सगळ्या दगड्यांची लेवल होती. परंतु लाकडं जळाली, दगडं खाली पडल्याच्या नंतर गव्हर्नमेंटने सगळी त्या दगडं काढून पाणी एकदम शुद्ध केलं. आता आपल्याला पाणी शुद्ध दिसत नाही. त्याचं कारण काय, तर ओपन असल्यामुळं, नाही तर पूर्वी ही पॅक होती. मग राजे रायगडावरून जर आले तर कशावरून यायचे, तर घोड्यावरून यायचे, चालत राजे यायचे नाही. मग हे समोरचा परिसर दिसतोय हे लांबलचक, या तिथे या घोड्यांच्या पागा आहेत. मग राजे तिथे घोडे बांधणार आणि मग तिथून निघणार आणि येऊन ह्या तक्यावरती बसणार. परंतु ह्या तक्यावरती बसताना त्यांची स्टाईल बसण्याची अशी इथे मांड्याक मानगट मांडी घालणार आणि ह्या तक्याला असे टेकून राजे बसणार. परंतु राजे बसल्याच्या नंतर राजांच्या अंगातून भयंकर घाम फुटणार. घाम येतो राजांच्या अंगातून, राजांचे कपडेही वले, अंगही घामाने वले. ते कशासाठी, तर घोड्यावरून जलद आलेत म्हणून त्यांना घाम फुटल्या गेला. मग या तक्याच्या विहिरीवरती बसल्याच्या नंतर त्यांना त्यांचा घाम कसा काय जाईल, तर त्यांचा घाम जातो. कसा काय जाणार घाम? आपणही स्वतः सकाळी पहाटे पहाटे उठतो ना, आपण वॉकिंगला जातो, आपल्या अंगातून घाम येतो. आपण पुनरुप घरामध्ये आल्याच्या नंतर आपल्या घरामध्ये सुविधा आहेत. काय सुविधा? फॅन लावला की आपला घाम, अंगातला घाम निघून जातो. मग राजे तर घोड्यावरून आलेत, राजांचे कपडे वले, अंगी वले घामाने. मग ह्या ठिकाणी राजे बसल्याच्या नंतर राजांचा घाम कसा काय जाईल? राजांचा घाम जातो. कसा काय जाणार? विहीर संपूर्ण पॅक, कुठेही लिकेज नाही. राजे ह्या बसल्याच्या नंतर ही समोर दिसते ती एशी आहे.
ही येशे येशी म्हणजे विहीर संपूर्ण पॅक, त्याच्यातून पाण्याच्या नुसत्या वाफा, पाण्याच्या वाफा आल्याच्या नंतर मग राजे इथे खेटून बसणार, आऊसाहेब त्या ठिकाणी बसणार, दोघांचेही पुढे असं समोर असणार. आणि मग तिथे राट होता, तो राट तुटून गेला, त्या राटापासून पाण्याचे हांडे असे लाईनीत इथपर्यंत. आणि या ठिकाणी काय असणार तर एवढं मोठं पोतं असणार, कसलं तर वेगवेगळ्या फलांचे. मग राजे काय करणार, आऊसाहेबांचे चौदा सेवक इथे खाली बसणार. मग राजांचा घाम एकदम कोरडा झाला, राजांचा घाम कोरडा झाला, अंगी कोरडं झालं, त्याच्यानंतर कपडेही कोरडं झालं. मग राजांनी तोंड इकडे फिरवल्याच्या नंतर प्रत्येक कुटुंब राजे इथे उभे करणार आणि मग त्यांच्याशी गप्पा गोष्टी सांगणार, न्याय निवाडा इथेच बसून करणार. आणि मग त्यांच्या हातामध्ये त्या पोत्यामधली एक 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 ती प्रत्येकांच्या हातामध्ये ती फळं देणार. तर ही तक्याची विहीर, ही तक्याच्या विहिरीची माहिती. राजे या ठिकाणी बसल्याच्या नंतर कुठल्याही शत्रूला दिसू नये, मग त्याच्यासाठी ही पाठीमागची भिंत आहे, ही भिंत ढासळलेली आहे. ही जेवढी दिसते आपल्याला तेवढी पूर्ण उंच होती. मग राजे जर या ठिकाणी बसले न्यायनिवाड्यासाठी तर कुठल्याही शत्रूला दिसू नये त्याच्यासाठी ही समोरची भिंत आहे. आता हा परिसर समोरचा दिसतोय, जसे रायगडला जसे आपल्या राण्यांचे माल आहे, रायगडला राण्यांचे माल असल्याच्या नंतर या पुढे रायगडला राण्यांचे माल असल्याच्या नंतर पाठीमागे ते राण्यांचे माल आहे. तर पाठीमागे राण्यांच्या मालच्या पाठीमागे टॉयलेट आहे. तसे इथेही त्या भिंतीमध्ये दिसते ते दरवाजे, ते सगळे टॉयलेट आहे. पण परंतु या रावसाहेबांच्या राजवाड्यामध्ये साडेनऊ एकरमध्ये तीन गेट आहे. आपण आले तो एक मेन गेट आहे, ह्या माझ्या बोटासमोर दिसतोय ते दुसरे दोन गेट आहे. ह्या समोरचाही दिसतोय हा तिसरा गेट आहे, हा समोरचा दिसतोय तो तिसरा गेट आहे. परंतु ह्या आऊसाहेबांच्या राजवाड्यामध्ये एकच विशेष आहे की काही बाहेरचे गाईड येतात पब्लिक घेऊन आणि काय सांगतात की आऊसाहेबांचं निधन त्यांच्या राहत्या घरामध्ये झाले. खोटी गोष्ट आहे, मलाही माहिती नाही, पण मला हे सांगितलं कुणी तर पूर्वताने. पूर्वतांनी सांगितल्यानंतर मी पूर्वतांचीच माहिती सांगतो, मी पुस्तक वाचून काही गाईडपणा करत नाही. तर मग आऊसाहेबांचं निधन झालं कुठे, तर पुतलाबाईच्या घरामध्ये. मला काही गाईड लोक म्हणतात येणारे पर्यटक पर्यटक की गायकवाड हे शक्य नाही. हो म्हणला, शक्य आहे की नाही ते म्हणला मी तुम्हाला आता हे पटवून देतो, प्रश्नाचं उत्तर तुम्हाला देतो. प्रश्नाचं उत्तर असं तात्पर्य भेटतंय की आपण मग मी त्यांना विचारतो, आऊसाहेबांच्या सेवेला कोण होती? तर पुतलाबाई होती. मग बरोबर पुतलाबाई होती हो. मग पुतलाबाई पुतलाबाईच्या घरातून जाणार कुठे? आऊसाहेबांच्या घरात, घरामध्ये जाणार आणि आऊसाहेबांना मिठी मारणार, आऊसाहेबांना आस्ते आस्ते घेऊन पुतलाबाईच्या घरामध्ये आणणार. पुतलाबाईच्याच घरामध्ये सेवा व्हायची. आऊसाहेबांच्या घरात ना लाचचा श्वास पुतलाबाईच्याच घरामध्ये. मग लाचचा श्वास पुतलाबाईच्या घरामध्ये झाल्याच्या नंतर आपल्या घरामध्ये डेड बॉडी झाली तर आपण काय घरात तर ठेवत नाही, कुठेतरी बाहेर घेऊन जातो जलदान विधीसाठी. मग ह्या तीन गेटमधून आऊसाहेबांची प्रेत यात्रा कुठल्या गेटने गेली हे पण मोठं विशेष आहे. वाईट लोक सांगतात की ह्या गेटने इकडे गेली, त्या गेटने तिकडे गेली. नाही, आऊसाहेबांची प्रेत यात्रा परफेक्ट इथून अर्ध्या किलोमीटरवरून ह्या गेटने इकडे गेली. इकडून प्रेत यात्रा ह्या गेटने सरळ गेल्याच्या नंतर त्या ठिकाणी प्रेत ठेवल्या गेलं, त्या ठिकाणी अंत्यविधी झाली. ज्या ठिकाणी अंत्यविधी झाली त्या ठिकाणी भव्य असं की अर्धा किलोमीटरवरती आऊसाहेबांची समाधी बांधल्या गेली. आता आपण असंच निघूया आऊसाहेबांच्या घराच्या समोर जाऊया. तो हे एक विहीर आहे, त्याला हौद म्हणतात. ही किरकोळ पाणी, हे घोडे धुणे, घोड्यांना पाणी पाजणे, आऊसाहेबांच्या सेवकांचे कपडे आणि आंघोळीसाठी हे किरकोळ पाणी, हे फक्त पिण्याचं. घरापासून राजे सकाळी पाठे पाठे आऊसाहेबांचं दर्शन घ्यायचे, ते तिथे आपण जाऊ. आऊसाहेबांचे दर्शन राजे सकाळी पाठे पाठे घ्यायचे. ते कुठून? तर रायगडावरून. ठीक आहे, रायगडावरून, पण ते रायगडावरून कुठल्या पॉईंटवरून? तर टकमक टोक पॉईंटवरती राजे उभे राहणार आणि मग सकाळी पाटे पाटे सूर्यास्त झाल्यावर लगेच आऊसाहेबांचे वरून दर्शन घेणार. मला सांगा, आऊसाहेबांना कसं काय समजणार की राजे त्या ठिकाणी माझं दर्शन घ्यायला आले? कसं काय समजणार आऊसाहेबांना? पण आ-, आऊसाहेबांचं दर्शन घेण्यासाठी राजांनी प्रत्येकांच्याकडे विचार ठेवले होते. तर काय विचार ठेवलेले? तर राजे पुढे उभे, राजांच्या पाठीमागे राजांचा एक सेवक भगवा झेंडा हातामध्ये, बरंचसं असं वादळ सुटल्याच्या नंतर तो झेंडा हवेने असा नुसता डुलायचा. तो हवेने डुललं तरी आऊसाहेबांना समजायचं नाही दर्शन घ्यायला आलेत की नाही आले. मग राजांनी काय करायचं, शाळेमध्ये लेकरं जातात आणि शाळेमध्ये घंटा वाजतो, वाजतो की नाही?
हम्म.
मग तिथे घंटा पाच सात टोले एकदा दिले की मग आऊसाहेबांना ऐकू आले, मग आता कोण ना कोणतरी दर्शनास घेण्यासाठी आ-, आले. मग आऊसाहेब निघणार आणि या समोर तीन पायऱ्या आहेत आपल्या समोर दिसतंय, त्या पायऱ्यांवरती आऊसाहेब उभे राहणार. आणि मग राजाने बघितले की आता आलेले आले. मग तिथूनच सकाळी पहाटे पहाटे आऊसाहेबांचे दर्शन टकमक टोक पॉईंट वरूनच होणार.
मला सांगा की राजे ह्या राजवाड्यामध्ये दर दिवस येऊ शकतात का?
नाही.
नाही. कारण का राजे हे एवढे मोठे युग पुरुष आहेत. जर राजे, काही लोक बोलतात की नेहमी यायचे, जर राजे जर नेहमी जर आले ह्या राजवाड्यामध्ये तर मग बाहेरचे किल्ले जिंकलं कोणी? कसे काय शक्य हो? राजे जर इकडे आल्याच्या नंतर दर दिवस बाहेरचे किल्ले कसं काय जिंकणार? तर राजे यायचे, कधी यायचे? महिन्यातून एकदा, तर दोन महिन्यातून आऊसाहेबांना भेटायला आल्याच्या नंतर राजे आल्याच्या नंतर तक्याच्या विहिरीवरतीच न्याय निवाड्यासाठी बसायचे. परंतु आणि आऊसाहेब राजे आले तरच त्या तक्याच्या विहिरीवर जायचे. परंतु आऊसाहेबांचं पण बसण्याचं ठिकाण आहे. मी मगाशी सांगितलं, मग प्रत्यक्ष लांबून सांगितले, आता आपण जवळ आले. आऊसाहेबांचा बसण्याचा ठिकाण नेहमीच आपल्या, हा बघा समोर दिसतोय, हा आऊसाहेबांचा सोफा आहे. हा इकडून पॅक, तिकडून पॅक, पाठीमागून पॅक. आऊसाहेब ह्या ठिकाणी मध्यंतर बसणार. अशीच पद्धत रायगडला आहे. सिंहासन वरती राजवाडा समोर समोर भव्य असा नगारखाना, तशीच पद्धत राजवाड्यामध्ये सुद्धा आहे. मग आऊसाहेब इथे सोफ्यावरती बसणार, आऊसाहेबांचे चौदा सेवक इथे खाली बसणार आणि एक चौकीदार मग त्या रूममध्ये, एक चौकीदार त्या रूममध्ये. मग आऊसाहेब इथून त्यांचा न्याय निवाडा सगळ्यांना इथे करून सांगणार. तर या साडेनऊ एकरमध्ये चौदा बुरुज आहेत, चौदा सेवक तर चौदा बुरुज. ह्यांना हे कशासाठी बुरुज? तर हे टेहळणी बुरुज आहे. हे बघा, हे इकडे पाच बुरुज आहेत, पाठीमागं पाच बुरुज आहेत, त्या समोर दोन बुरुज आहेत, इकडे दोन, पाठीमागे इकडे दोन बुरुज आहेत. यांना काय बोलतात? यांना हे टेहळणी बुरुज. हे सकाळी पाठे पाठे उठणार सेवक आणि प्रत्येक बुरुजावरती एक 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 टेहळणी करण्यासाठी ते सेवक उभे राहणार. प्रत्येक टेन्ना टेहण्यांना जाण्यासाठी मार्ग प्रत्येक बुरुजाला असा जिना आहे. प्रत्येक बुरुजाला एक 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 जिना आहे. पण ते पण जिना आहे तो आतूनच मार्ग आहे. जर बाहेरून जर ठेवलं तर कुठला पण शत्रू आतमध्ये येऊ शकतो. म्हणून जाण्यासाठी बुरुजावर मार्ग हा आतूनच आहे. एवढी आपली माहिती. नमस्कार.